नंदुरबार विसरवाडी पुढे चालत असलेल्या ट्रॅक्टरला कार मागून धडकली. कार मधील पती पत्नी गंभीर जखमी. सविस्तर वृत्त असे की काल दिनांक फेब्रुवारी रोजी रात्री 7 वाजण्याच्या दरम्यान धुळे सुरत महामार्गावरील विसरवाडी नजीक रिलायन्स पेट्रोल पंपासमोर भीषण अपघात. उसाने भरलेल्या ट्रॅक्टरला मागून भरधाव वेगात येणारी स्विफ्ट कार क्रमांक GJ 19 AM 7285 ही कार भरधाव वेगात पुढे जात असलेल्या ट्रॅक्टरच्या मागच्या बाजूस धडकल्याने भीषण अपघात. कारमधील दोन जण गंभीर जखमी तर कारचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातात कारमधील चंदुलाल वसंत सोनवणे वयवर्ष 53, भारतीबेन चंदुलाल सोनवणे वयवर्ष 52 हे धुळ्याहून कामरेजकडे जात असताना हे अपघात विसरवाडीजवळील रिलायन्स पंपासमोर अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात कारमधील प्रवासी हे दोघेही कारमध्ये अडकलेले होते. त्यांना स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढून रस्त्यावरच्या अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा बजावणारी रुग्णवाहिका नाणीजधाम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वासावे यांच्या मदतीने कारमधील जखमींना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. परंतु भारतीबेन चंदुलाल सोनवणे या महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयातून 108 रुग्णवाहिकेच्या मदतीने पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालय येथे हलवण्यात आले आहे.
धुळ्याहून सुरत जात होतो.
धुळ्याहून सुरत जात होते. गाडी ट्रॅक्टर पुढून होतं का तुम्ही मागे होते?
आम्ही मागे होतो, ट्रॅक्टर पुढे उचलता ब्रेक मारून दिला.
फिरला आणि गाडीला लागलाय.
आता काय माहिती, फिरून गेला का ब्रेक मारला ते, असं काहीतरी झालं.
सुरतला जात होते ना? काय नाव तुमचं?
चंद्रलाल वसंत सोनवणे.
सोनवणे.
INDTV न्यूजसाठी विसरवाडी निलेश गावित यांचा रिपोर्ट.